हा पाण्याचं करायचं का? पाणी असा जोरात येऊन आला पाणी का भयानक पाणी असा आला पाहिजे की त्याचे खेकडे निघाले पाहिजे. हे एवढाले खेकडे निघाले पाहिजे, हे एवढे सर्प निघाले पाहिजे, मग पाहायला भेले पाहिजे. असं पिरिक पिरिक पाणी येते, उठून पळते, पाखरे येते चिलबिल अशा आणि अशा एका एका फडकाच्या आणि पाखरे येते. पाणी पाण्याचा मोसम लय खराब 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 झाला. असा पाणी तर असा पाहिजे का झरण्याचा पाणी पाहिजे, एकदम नदीला असा पूर आला पाहिजे, असा पाणी पाहिजे. पाणी असा पाहिजे. दोन दिवस येते वारा उठून पळते, पाणी येते उठून पळते. पाण्याचा मोसम म्हणजे पाणी पडल्यावर पेरण्या चालू झाल्या पाहिजे, त्याला म्हणते पाणी. हा काय पाणी एक एका इकडं पाणी येते, एका इकडे येत नाही, असा पाणी आहे ते. हिरवेगार झाडं झाले पाहिजे, फुलं आले पाहिजे मस्त, त्याला पाणी म्हणते. या कसा हिरवे हिरवे आलं असा आहे पाणी. हा आहे पाण्याचा मोसम. हा येऊ शकते बाप पाणी. हे वानेर आले झाडावर, असा पाणी आलं वानेर पण येते, त्रास देणं चालू. असा पाहिजे पाणी. पाण्याचा मोसम काही जोड पकडून नाही राहिला. हे कुत्रं कसं हसून राहिलं पाणी आला तर. आता आपणही नदी नाल्याला बसून जाऊ, म्हणजे मच्छा पच्छा पकडायसाठी. आपल्याला शौक आहे ना मच्छ्या गिच्छ्या पकडायचा, खेकडे पकडायचे, डोक पकडायचे. एखादी हाताला झोमला तर सोडून द्यायचं, बसून काय आता करायचं, आपणही जायचं, त्याशिवाय काय अर्थ नाही आहे. चला मग जाऊया, तोपर्यंत पाहूया किती मच्छ्या आणि किती खेकडे सापडते तर. तर या कोणता एखादी डोक.